हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सध्या वटसावित्री पौर्णिमा जवळ येतोय येते आणि बायकांचा हा आवडीचा सण आहे. यामध्ये आपण उपवास करणार, पूजा करणार, पण सगळ्यात महत्त्वाचं आप प्रत्येक बाईला पडलेला प्रश्न की आपण makeup कसा करायचा, कोणती साडी घालायची, त्यावर ज्वेलरी कोणती घालायची, हा सगळ्यांचाच मोठा प्रश्न असतो. कारण पूजा तर आपण करणारच आहोत, पण आपण makeup छान केला पाहिजे, आपला लूक छान आला पाहिजे आणि आपले फोटो देखील छान आले पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. बऱ्याच बायकांना हेवी makeup आवडतो, बट ब नाईंटी पर्सेंट बायका अशा आहेत त्यांना सिम्पल लूक आवडतो आणि सिम्पल लूकमध्ये देखील उत्तम दिसता येतं. आणि असे जे सण असतात जिथे म्हणजे नॉर्मली आपण ट्रेडिशनल फॉलो करतो, त्या सणांमध्ये तर सिम्पल लूक खूप उत्तम दिसतो. म्हणजे एखादी पैठणी असेल किंवा काठापदराची साडी आणि त्यावर साधीशी अशी सिम्पल hairstyle, त्याला ब जुडा बांधून एक गजरा लावला तरीही होतं. आणि त्यानंतर ज्वेलरीमध्येही खूप भ भंपकपणा न दाखवता एक साधं असं गंठण वगैरे घातलं आणि आपली मंगळसूत्र वगैरे घातलं तरीही ते त्या साडीवर व्यवस्थित जातं आणि तुमचा लूक खूप छान दिसतो. त्यामध्ये खूप असा हेवी makeup ही वाटत नाही आणि तुम्ही खूप छान दिसता. तर तुम्हीही नक्की makeup करा. Thank you.